नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे पुरंदर ओपन जंगी मैदान मित्रांनो संपन्न होणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉप टॉपचे नंदी दिसणार आहेत. तर ह्याच मैदानामध्ये कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर कोण नवीन असेल आपल्या चॅनलला तर मित्रांनो सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. तर टाईम नाही का आपण सांगायला सुरू करूया आणि कोणता नंदी मित्रांनो कोणत्या गटात पळणार आहे. तर गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला पळताना दिसेल तो म्हणजेच आता चालू सीमध्ये टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहेच, ती म्हणजे शेवायाबांचा पाखऱ्या आपल्याला पळताना दिसेल. गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला शेवायाबांचा पाखऱ्या मित्रांनो पळताना दिसेल. आणि गट क्रमांक मित्रांनो दहामध्ये तास क्रमांक तीनवरती आपल्याला पळताना दिसेल तो म्हणजेच अखंड महाराष्ट्र लाडका मुंबईचा पैत्यात बादशाह मथुर एक हजार एक मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती राहुल भाई यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली एक, तर ह्या मा ह्या गटात आपल्याला पळताना दिसू शकतो आपला मथुर, कारण की चिठ्ठी निघाली गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक तीनवरती मथुरचे ब आपल्या राहुल भाईंच्या नावाने मथुर एक हजार एक पळताना दिसेल. तसेच गट क्रमांक चारवरती मित्रांनो गट क्रमांक चारवरती तास क्रमांक एकवरती आपल्याला पळताना दिसेल ती म्हणजे सासवडचा बादल मित्रांनो पळताना दिसेल. किंवा दुसरी चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे सासवडच्या बादलची गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला पळताना दिसू शकतो. या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, गट क्रमांक चारवरती तास क्रमांक एकवरती आपल्याला सासवडचा बादल पळताना दिसेल. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला पळताना दिसू शकतो सासवडचा बादल. तर आता असणार आहे ते म्हणजे गट क्रमांक मित्रांनो चारमध्ये आपल्याला पळताना दिसेल तो म्हणजेच मित्रांनो नांदेड सिटीचा भारत. गट क्रमांक सातमध्ये आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो, पळताना दिसेल आपल्याला नांदेड सिटी सिटीचा भारत आपल्याला गट क्रमांक सातवरती तास क्रमांक मित्रांनो आठमध्ये आठवरती आपल्याला पळताना दिसेल ते म्हणजेच नांदेड सिटीचा भारत आपल्याला पळताना दिसणार आहे. तर गट क्रमांक चोवीसमध्ये मित्रांनो तास क्रमांक पाचवरती आपल्याला पळताना दिसेल ते म्हणजेच मथुरचाच भाव, तुम्हाला माहिती आहेच साखरवाडीकरांचा बावऱ्या चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळतो, तुम्हाला माहिती आहेच, जाईन त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय आणि तोच साखरवाडीचा बावऱ्या आपल्याला पळताना दिसेल. तो म्हणजे गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक पाचवरती आपल्याला पळताना दिसेल ते म्हणजेच साखरवाडीकरांचा बावऱ्या.
आपल्याला पळताना दिसणार आहे. आता मित्रांनो असणार आहे तो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासूरच्या म्हणजे मोहिल शेट यांच्या नावाने चिठ्ठी निघाली. नक्की कोणत्या गटात मित्रांनो तीच सांगणार आहे आपण. तर नक्कीच कारण की ह्या गटात आपल्याला बकासुर किंवा साम्राज्य किंवा महाराज कोणताही नंदी एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. पण एक चिठ्ठी निघाली आता त्या मित्रांनो आपल्या बकासूरची, तर नक्की कोणत्या गटात ते सांगणार आहे मित्रांनो. तर गट क्रमांक मित्रांनो छत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका बकासुर उद्या पळताना दिसायची दाट शक्यता आहे. बकासुर किंवा महाराज किंवा साम्राज्य ह्या तिन्ही नंदीपैकी आपल्याला एक नंदी उद्या पळताना दिसेल किंवा दुसरी चिठ्ठी निघाली तर त्या चिठ्ठीवर पण आपला बकासुर पळताना दिसू शकतो. पण असं वाटतंय की गट क्रमांक बस छत्तीसमध्ये तास क्रमांक चारवरती आपल्याला पळताना दिसायची शक्यता आहे खूप, म्हणजे बकासूरच ह्या मित्रांनो गटात पळताना दिसेल आणि मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी निघाली त्याच्यामुळे. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो, कशी वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तुम्हाला सांगायचं होतं नक्की कोणता नंदी कोणत्या गटात पळणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.